नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील जीवनातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे खुजली. पिरियड संपला. आम्ही क्लासरूमच्या बाहेर आलो. नेहमीप्रमाणे आमची पावलं कॅन्टीनकडे वळली. पण आज कोणी खाऊ घालायचं यावरून सगळ्यांमध्ये वाद सुरू झाले. ते पाहून मी अनिलला म्हटलं, कुणी तयार नसेल तर चला मी खाऊ घालतो सगळ्यांना. अरे कालच तर तू सगळ्यांना भजी खाऊ घातलेस, आज परत तूच खाऊ घालणार? नाही, तू अजून नवीन आहेस कॉलेजमध्ये, दुसरा कोणीतरी खाऊ घालेल. तेवढ्यात अरे आला खुजली, चला कॅन्टीनला, कोणीतरी ओरडलं. असं मी चमकून पाहिलं. एक स्थूल मुलगा डुलत डुलत येत होता. अनिल मला म्हणाला, तुला बघायचं होतं ना खुजलीला, तोच तो खुजली, आर्ट्सला आहे. सगळे उठले आणि त्याच्या मागे जाऊ लागले. कॅन्टीनमध्ये शिरल्यावर आमच्या 10-12 जणांच्या ग्रुपनं सर्व कॅन्टीन व्यापून टाकलं. कोपऱ्यातल्या बाकावर मी आणि अनिल बसलो. चांगला हसतमुख तर दिसतोय हा, मग याला खुजली का म्हणतात रे? त्याला काही चांगलं नाव असेल ना? मी प्रश्न केला. अरे बाबा, तू पाहिलं नाहीस का, तो सतत कुठं ना कुठं खाजवत असतो, म्हणून त्याला सगळे खुजली म्हणतात. त्याचं खरं नाव आहे विनोद चौधरी. तेवढ्यात खुजली आमच्या टेबलजवळ आला. अनिलनं माझी त्याच्याशी ओळख करून दिली. मीही त्याच्या हातात हात मिळवला. डोळ्यांच्या कोपऱ्यातून मला दिसलं अनिलनं नजरेनं नाही नाही म्हणत होता. मला काही कळेना काय झालं ते. मिसळपाव चालेल ना तुला? खुजलीनं विचारलं. हो तर चालेल काय, पळेल, मी आणि अनिल एकदमच बोललो. तो गेल्यावर विनोद मला म्हणाला, काय गरज होती तुला त्याच्या हातात हात मिळवण्याची? तुला माहीत नाही त्याला किती गंभीर त्वचारोग झालाय ते. यापुढे सांभाळून राहा, नाहीतर त्याचा त्वचारोगाचा तुलाही व्हायचा. आणि आता जा आणि हात साबणानं स्वच्छ धुवून ये. बरं बरं, मी घाबरूनच म्हटलं आणि हात धुण्यासाठी बेसिनकडे वळलो. त्या दिवसानंतर मला खुजलीबद्दल बरीच उत्सुकता वाटू लागली. अनिल आणि इतर सहविद्यार्थ्यांकडून मी खुजलीची माहिती काढली. खुजलीचे वडील मोठे व्यापारी होते. त्यांचा एकुलता एक नवसाचा मुलगा. वयाच्या 12व्या वर्षापासून त्याला एका त्वचारोगानं गाठलं. अनेक उपचार झाले, पैशांची कमतरता नव्हतीच, त्यामुळे भारतातल्या नामांकित त्वचारोग तज्ज्ञांकडेही उपचार करून झाले. आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी झाले, पण उपयोग झाला नाही. मग अघोरी उपचार, गंडेदोरे, जागृत देवदेवता, दर्गे झाले, पण कशा कशाचा उपयोग झाला नाही. नाही म्हणायला आधुनिक उपचारांनी त्याला कंट्रोल करणं एवढंच त्याच्या हातात राहिलं होतं. पण औषधं बंद केली की खुजलीच्या शरीरावर तो रोग वेगानं पसरायचा आणि मग खुजलीकडे बघण्याचा बघणंही किळसवाणं वाटायचं. एक गोष्ट चांगली होती की हा आजार संसर्गजन्य किंवा स्पर्शजन्य नव्हता. पण हे माहीत असूनही लोकांना खुजलीचा स्पर्श नको असायचा. त्याला सहसा कोणी घरी बोलवायचं नाही आणि त्याच्या घरी गेलं तरी त्याच्या घरचं कोणी पाणीही प्यायचं नाही. कॉलेजमध्येही मुलांना त्याच्याकडून पैसे, पार्ट्या हव्या असायच्या, पण त्याचा स्पर्श नको असायचा. हे समजत असूनही खुजली दिलदार होता. माणसं जमवायची त्याला आवड होती आणि त्या माणसांना खुश ठेवण्यासाठी तो सढळ हातानं खर्च करायचा. त्याच्या या दिलदार स्वभावामुळेच मी खुजलीचा चांगला मित्र झालो. कॉलेजची मुलं मला त्याच्यासोबत राहण्यास, फिरण्यास मनाई करायची. कशाला विषाची परीक्षा बघतोस असं वारंवार म्हणायची. पण मला काही होणार नाही असा मला नेहमीच वाटायचं. एकदा माझ्या वडिलांना दवाखान्यात तातडीने ॲडमिट करावं लागलं. 20,000ची ताबडतोब गरज होती. बऱ्याच जणांना मागून पाहिले, पण नकारच येत होते. खुजलीला इतरांकडून कळलं तेव्हा तो 10 मिनिटात 20,000 रुपये घेऊन आला. अजून लागले तर बिनधास्त माग बरं का, आणि हो, देण्याची काही घाई करू नकोस. तुला जसे जमतील तसे तू परत कर आणि नाही the less तरी चालतील. तो म्हणाला तसे माझे डोळे भरून आले. बाकीचे मित्रही इतर मदत करत होतेच, पण अडचणीच्या वेळी आर्थिक मदत करणाराच खरा मित्र असतो हे मला जाणवून दिलं. 3 महिन्यांनी मी त्याचे 20,000 परत करायला गेलो, पण त्याने ते घेतले नाहीत. मग काय यार, मला परका समजतोस का? ठेव ते तुझ्याजवळच, असं समज मी माझ्या वडिलांसाठी खर्च केलेत, असं म्हणून तो मलाच रागवला. त्यानंतर माझी आणि त्याची दोस्ती चांगलीच घट्ट झाली. बाकीचेच नाही तर घरचेही मला आमच्या मैत्रीबद्दल रागवायचे. त्याला घरी आणू नकोस, त्याच्यासोबत फिरू नकोस, त्याचा रोग तुलाही होईल अशी भीती घालायचे. पण मी त्याकडे दुर्लक्ष करायचो. यथावकाश आम्ही पदवीधर झालो. प्रत्येकजण आपापल्या वाटेनं निघून गेला. खुजलीला असाही शिकण्यात रस नव्हताच आणि तशी त्याला गरजही नव्हती. तो त्याच्या वडिलांचा उत्तम चालणारा व्यवसाय सांभाळू लागला. मी मात्र पुढे शिकून प्राध्यापक होऊन पुण्यात एका कॉलेजला जॉईन झालो. 2 वर्षांनी खुजलीच्या लग्नाची पत्रिका हातात पडली. पाठोपाठ त्याचा फोनही आला. खूप आनंदी वाटत होता तो. तू आल्याशिवाय मी लग्नाला उभं राहणार नाही बरं का, काही कर पण तुला लग्नाला यायलाच पाहिजे, असं तो म्हणाला. अर्थात मी जाणारच होतो आणि गेलोही. मंगल कार्यालयात अनिल भेटला आणि म्हणाला, तुला माहिती आहे खुजलीचं लग्न जमत नव्हतं. तो मुलीला बघायला जाण्याआधीच त्याच्या आजाराची माहिती मुलींच्याकडच्यांना कळायची आणि कळली तर खुजली स्वतःहून सांगायचा नाहीतर. अर्थातच मुली नकार द्यायच्या. शेवटी त्याच्या वडिलांनी 25 लाख रुपये देऊन या मुलीकडच्यांना तयार केलंय. मुलगी गरीब घरची आहे पण देखणी आहे.
अनिलनं माहिती सांगितली. लग्नाला अनिल आणि माझ्या व्यतिरिक्त कॉलेजचं कुणीही आलं नव्हतं. कॉलेजमध्ये असताना खुजलीनं अनेक मुलांना मदत केली होती, पण त्याची जाण त्या मुलांनी ठेवली नव्हती. लग्न थाटामाटात लागलं. मुलगी खरोखरच देखणी होती. खुजलीच्या तुलनेत तर अप्सराच वाटत होती. पण मी का कुणास ठाऊक तिला पाहून अस्वस्थ झालो. 6 महिन्यानंतर अनिलचाच फोन आला. त्याला खुजली भेटला होता आणि मला ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच घडली होती. खुजलीची बायको त्याला सोडून माहेरी निघून गेली होती. खुजलीचा आजार एवढा भयंकर आहे हे आपल्यापासून लपवून आपली फसवणूक केली गेली असं तिचं म्हणणं होतं आणि आता ती घटस्फोटाची मागणी करत होती. 6 महिन्यानंतर तिनं त्याला स्पर्शही करू दिला नव्हता. नेहमी आनंदी असणारा खुजली अनिलजवळ ढसाढसा रडला. मी मध्यंतरी गावी जाऊन आलो. खुजलीलाही भेटलो. खुजली आता बदलला होता. व्यसनांच्या आहारी गेला होता. साहजिकच होतं. ज्या संसाराची स्वप्न त्यानं बघितली होती तो संसार 6 महिन्यातच मोडकळीला आला होता. कोर्टात घटस्फोटाची केस सुरूच होती. खुजलीच्या बायकोला समजवण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले होते. दरम्यान माझंही लग्न झालं. अनिलचे फोन आता तुरळक येत होते. तोही त्याच्या नोकरीत व्यस्त होऊन गेला होता. खुजलीचे तर बंदच झाले होते. मी स्वतः त्याला 2-3दा फोन लावला, पण त्यानं तो उचलला नाही. वर्षभरानंतर अनिलचा फोन आला, तो वाईट बातम्या सांगण्यासाठीच. खुजलीचा घटस्फोट झाला होता. त्याच्या बायकोनं खुजलीकडून घसघशीत रक्कम पदरात पाडून तर घेतलीच, पण घटस्फोटानंतरच्या 15 दिवसातच ती तिच्या लग्नाअगोदरच्या प्रियकराबरोबर लग्न करून मोकळी झाली होती. खुजलीशीही लग्नाचा फार्स करून त्याच्याकडून गलेलठ्ठ रक्कम उकळण्याचा तिचा प्लॅन होता हे स्पष्ट झालं होतं. एकंदरीत खुजलीनं तिची नाही तर तिनं खुजलीची घोर फसवणूक केली होती. पंधरवाड्यानंतर बातमी आली की खुजलीच्या वडिलांचा या धक्क्यानं मृत्यू झाला. मी त्यावेळी परदेशात होतो म्हणून जाऊ शकलो नाही. पण 4 दिवसांनी पुण्यात परतलो तर खुजलीची आईही गेल्याचं कळलं. फार वाईट वाटलं. खुजली आता या दुनियेत एकटाच उरला होता. मी गावी खुजलीला भेटायला गेलो. मला वाटलं तो रडेल, पण तो रडला नाही. म्हणाला, आपल्या रोगट मुलानं लग्न करून एक सामान्य माणसाचं आयुष्य जगावं एवढी छोटीशी अपेक्षा माझ्या आईवडिलांची होती. काय चुकलं त्यांचं? पण धडधाकट माणसांनी माझ्या आणि त्यांच्या आयुष्याची वाट लावली. तिरस्कार वाटू लागला मला आता या निरोगी माणसांचा. काय बोलणार होतो मी? घटनाच अशा घडल्या होत्या की त्याचं सांत्वन करण्यासाठी माझ्याकडे शब्दच नव्हते. मी त्याच्याकडे सहानुभूतीनं पाहिलं. त्यानं काहीतरी ठाम निर्णय घेतल्याचं मला जाणवलं. महिन्यानंतर परत एकदा अनिलचा फोन आला. अरे, आपल्या खुजलीनं काय केलं माहितीये? आपली पूर्ण प्रॉपर्टी आणि व्यवसाय विकून टाकलाय.
विकून आलेली बहुतांशी रक्कम त्यानं त्यांच्यासारख्या भयंकर त्वचा रोग्यांकरिता मतिमंदांच्या शाळा, असाध्य रोगांच्या हॉस्पिटलला दान करून टाकली. विशेष म्हणजे 25 लाख त्यानं तुला दान केलेत. तू त्याच्याशी खरी मैत्री निभावल्याबद्दल. नशीबवान आहेस लेका. काय सांगतोस काय? पण खुजली आहे कुठे रे? खुजली कायमचा निघून गेलाय कोलकात्याला, कुष्ठरोग्यांच्या आणि उपेक्षित लोकांच्या सेवेसाठी. ते ऐकून मला गहिवरून आलं. एका सुस्वभावी, दुसऱ्यांच्या मदतीला सदैव धावून जाणाऱ्या व्यक्तीच्या स्वप्नांची आणि आयुष्याच्या पार राखरांगोळी झाली होती. महिनाभरात 25 लाख माझ्या हातात पडले. खऱ्या मैत्रीची खुजलीनं लावलेली किंमत होती ती. अर्थात त्यावर माझा काहीच हक्क नव्हता, कारण खुजलीचं आयुष्य सावरण्यासाठी माझा काहीच हातभार लागला नव्हता. तो चेक पाहून मी शांतपणे माझ्या बँकेचा चेक घेतला. त्यावर मेळघाटामधल्या कुपोषित आदिवासींसाठी कार्य करणाऱ्या एका सामाजिक संस्थेचं नाव टाकलं. रुपये 25 लाखांचा आकडा टाकला. चेक लिफाफ्यात टाकून लिफाफ्यावर संस्थेचा पत्ता टाकला आणि दरवाजाबाहेर पाऊल टाकलं. ते खुजलीसारख्या उपेक्षितांच्या सेवेसाठी. मित्रांनो, आशा करते की दीपक तांबोळे लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. अशा छान छान कथांसाठी मला Manisha's Talk चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.